हर हर महादेव व जय महाकालच्या जयघोषाने दुमदुमला खडकी रेल्वे स्टेशन परिसर. शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते Sandip Patilbuva Mate यांच्या वतीने आयोजित मोफत तीन हजार महिला भगिनींसाठी उज्जैन यात्रेचा दुसरा टप्पा अत्यंत भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न झाला. यात्रेत सहभागी सर्व शिवभक्तांना उज्जैन येथे राहण्यासाठी उत्तम सोय, चविष्ट भोजन व्यवस्था आणि सर्वांना दर्शन करता यावे यासाठी उत्तम नियोजन संदीप मते यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उपनेते व पश्चिम महाराष्ट्र समन्वयक रवींद्र मिलेकर, खडकवासला विधानसभा संपर्क प्रमुख राजेश खाडे, महाराष्ट्र राज्य संघटक वसंत तात्या मोरे, शहर प्रमुख गजानन थरकुडे, विधानसभा प्रमुख नितीन वाघ, डॉक्टर नंदकुमार मते, रमेश करंजावणे, सचिन पासलकर, विजय कोल्हे, दत्तानाना रायकर, हनुमंत काटे, अविनाश सरोदे, सौरभ मोकाशी, भरत गोगावले, अभिजित पायगुडे, दिगंबर कोल्हे, राहुल मते, नरेंद्र हगवणे, लहू खेरीड, पुंडलिक धावडे आदी मान्यवरांनी उज्जैन यात्रेसाठी महिला भगिनींना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सुवर्णदान, प्रभाग क्रमांक तेहतीस. आमच्या संदीप भाऊंचा वॉर्ड क्रमांक आहे हा. आज संदीप भाऊंच्या माध्यमातून आम्हाला ही इतकी लांबची उज्जैनची ट्रिप मिळाली आहे. त्यांच्या माध्यमातून आम्हाला जायला मिळतं, एन्जॉय करायला मिळतं. तर आम्ही खूप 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 एन्जॉय करणार आहोत आणि संदीप दादांसाठी महाकालकडे प्रार्थना करणार आहोत की ते निवडून यावं भरघोस मतांनी आणि पुन्हा आम्हाला खूप चांगली ट्रिप अजून त्यांनी एन्जॉय करायला संधी द्यावं, हीच त्या परमेश्वराचरणी प्रार्थना. Thank you.
Shivsena Uddhav Balasaheb Thackeray ह्या संघटनेचे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते, माजी तालुका प्रमुख, माजी सरपंच आणि सर्वार्थाने सामाजिक सेवा करण्याची जी आमची भूमिका असते त्याला न्याय देणारे संदीप मते यांनी पुढाकार घेऊन आज या ठिकाणी उज्जैन येथील महाकाळेश्वर मंदिराची त्या तीर्थयात्रेच्या ठिकाणी या संपूर्ण आपल्या प्रभागातील महिला वर्गाला त्या ठिकाणी दर्शनासाठी नेण्याचा हा जो एक तीर्थयात्रा महोत्सव ते आयोजित केला आहे, त्याला शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. की आपण ठरवून नाही जाऊ शकत, तिथून महाकाळाने आपल्याला बोलवलं पाहिजे तरच आपल्याला तो योग येऊ शकतो, अशा प्रकारचे या ठिकाणची माहिती आहे. आणि त्यालासुद्धा कोणतरी मध्यस्थी लागतो ना, कुठेही कोणी जायचं असेल किंवा कुठलं काय यात्रा घडवून आणायची असेल तर त्याच्यामध्ये संदीप हा आमचा मध्यस्थी आहे की जो आम्हाला त्या ठिकाणी पुण्य यात्रेला घेऊन जातोय आणि म्हणून त्याला ह्या सर्व महिला वर्गांनी आशीर्वाद देण्याची गरज आहे. कारण असं जर सहज ठरवून जर आपल्याला जाता आलं असतं तर एका वेळेला तीन हजार महिलांना त्या ठिकाणी महादेवाच्या पायाशी घेऊन जायचं हे काही सोपं काम नाही आहे.
पुन्हा एकदा दुसऱ्या फेजमध्ये आज संदीप शेठ मते यांच्या माध्यमातून अनेक महिला भगिनींना आज उज्जैन दर्शनाचे लाभ मिळतोय आणि त्याकरता आज त्यांना इथून रवाना करण्याकरता आमचे नेते मिरलेकर साहेब असतील, आमचे शहराध्यक्ष गजाभाऊ असतील, खाडे साहेब असतील, सर्वजण या ठिकाणी आलेत. आणि मागची पण ट्रिप अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संदीप शेटनी मॅनेज केली आणि यावेळेससुद्धा ही ट्रिप तशाच पद्धतीने चांगली होईल आणि महाकालेश्वराचा भरभरून आशीर्वाद यावेळेस आमच्या संदीप भाऊला मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
अवतान धाडलं माऊली श्री महाकालच्या दारी, संदीप भाऊंनी आखली उज्जैनची वारी. या संकल्पनेतनं आम्ही प्रभाग क्रमांक तेहतीसमधील जे समाविष्ट गाव आहेत त्या गावामधील माता भगिनींसाठी उज्जैन महाकालची यात्रा आयोजित केलेली आहे. त्याचा आज दुसरा टप्पा संपन्न होतोय. आज आम्ही पाच वाजता उज्जैनकडे रवाना होतोय. मी प्रभाग क्रमांक तेहतीसमधल्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठीच हा उपक्रम राबविलेला आहे. मी गरिबी पाहिलेली आहे, त्या गरिबीतनं मी अनुभवलेलं आहे की माता भगिनींना असे देवस्थानांना जाता येत नाही. ती तीच माझी भावना आहे की या प्रभागा प्रभागातील माता भगिनींना देव दे, देवाचं दर्शन घडावं हा माझा संकल्प आहे. दुसरा टप्पा शंभर टक्के यशस्वी होणार. त्याच्यासाठी गेले पंधरा दिवस माझे अनेक भाऊ माझ्या पाठीशी आहेत त्यात आणि ते भावांच्या पाठिंब्यामुळे हा दुसरा टप्पा ही आनंदाने आणि एकदम व्यवस्थित पार पडणार आहे. परवाच तुम्हाला सांगितलं होतं की ज्या ज्या माता भगिनी माझ्याकडे पंधरा डिसेंबरपर्यंत नोंद करतील त्या एकाही माता माता भगिनींना मी या खाली ठेवणार नाही, सर्वांना उज्जैन दर्शन घडवणार आहे. पक्षाचा कसा पाठिंबा मिळतो तुमच्या? माझा पक्ष आदरणीय पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्या पाठीशी शंभर टक्के उभे आहेत आणि पक्षाचा मला पूर्ण पाठिंबा आहे.
नमस्कार सगळ्यांना. पहिला प्रथम संदीप मते भाऊंचं खूप आभार झाले आमच्यावर. माझ्या सगळ्या मैत्रिणी माझ्यासोबत आहेत. आम्ही ही ट्रिप आम्ही ही ट्रिप संगती करतोय. आम्ही खूप एन्जॉय करतो ह्या ट्रिपमध्ये आणि मॅनेजमेंट पण खूप छान आहे. आमची आमची ही सहल अशीच व्यवस्थित पार पडावी ही इच्छा आहे फक्त.
नमस्कार, मी सुवर्णा महेश भंडारे आणि ह्या माझ्या सर्व मैत्रिणी. आमचं एक भजनी मंडळ आहे, सुवर्णसखी महिला भजनी मंडळ नावाचं, आणि मी संदीप भाऊ मते आणि पूर्ण टीमचे खूप खूप आभारी आहे. आज आम्हाला इतका छान एक्सपिरियन्स मिळतोय.
माझं नाव अश्विनी नामदेव शिंदे, मी किरकटवाडीतून आली आहे. तर हे भाऊंनी उज्जैनचं जे ट्रिप काढली आहे ती खूपच छान काढली आहे. महिलांसाठी काहीतरी वेगळं, तिला जे मिळत नाही कुठे बाहेर जायला, त्यांच्यासाठी खूप छान ही ट्रिप आहे.
आम्ही खूप एन्जॉय करू ही ट्रिप. Thank you.
माझं नाव मनीषा किशोर शेलार, शिवण्यामधून आलोय आम्ही.
की आता आम्ही त्यांच्या भरोशा हा त्यांच्या भरोशावर आम्ही एवढे लांब चालले म्हटल्यावर आमचा त्यांना पाठिंबा असणारच आहे ना.
आणि आम्ही
कारण काय एवढा लांब आम्हाला त्यांनी नेलंय म्हटल्यावर आम्ही त्यांनाच हे करणार आहे.
आणि आम्ही त्यांनाच पाठिंबा देणार आणि आम्ही मत त्यांनाच देणार.
आणि अमिता संभाजी धावडे, मी कोंडवे धावडेतून आले. आणि संदीप भाऊंनी काम चांगले केले, सगळ्यांना देवदर्शन घडवले, म्हणजे सगळ्यांची सेवा चांगली केली, म्हणजे सगळी व्यवस्था वगैरे चांगली ठेवली त्यांनी.
लीला पवार. असा बाळकृष्ण कुठंच होणार नाही. हे जे केले ते खूप छान केले आणि आमच्यासाठी ते उत्कृष्ट आहे ते. हो, आम्ही तर त्यांच्याशिवाय तर पानच हलणार नाही ना आमचं. आम्ही तर त्यांनाच निवडू. हो, आम्ही त्यांनाच मत देणार आणि इथून मागंही त्यांनाच होतं.